नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचे स्वागत. मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात येते, जेणेकरून महिला घरी बसून लोकांचे कपडे शिवून रोजगार प्राप्त करू शकतील व त्यामुळे त्यांच्या आर्थिक उत्पन्नात थोडीफार वाढ होईल, ज्यामुळे ते त्यांच्या कुटुंबाचा सांभाळ करू शकतील. या योजनेचा लाभ राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील गरीब महिलांना देण्यात येतो. तर आज आपण मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत या योजनेचे वैशिष्ट्ये, या योजनेच्या अटी, नियम, पात्रता तसेच कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे आणि अर्ज कुठे करावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी Mahiti Seva या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मोफत शिलाई मशीन योजनेचे उद्दिष्ट म्हणजे मोफत शिलाई मशीन योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली महत्त्वाची अशी एक योजना आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांना घरबसल्या रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ही करण्यात आलेली एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून देशातील पन्नास हजारांपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. देशातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. free silai machine yojana महाराष्ट्र राज्याअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात येते. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, त्यामुळे अर्ज करताना महिलांना कुठल्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागणार नाही. मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत महिलांना होणारा फायदा म्हणजे देशातील प्रत्येक गरीब महिलांना या योजनेच्या माध्यमातून मोफत शिलाई मशीन देण्यात येईल. त्यामुळे शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी महिलांना कोणाकडूनही कर्ज घेण्याची आवश्यकता भासणार नाही. शिलाई मशीनचा वापर करून महिलांना घरी बसून कपडे शिवून रोजगार उपलब्ध करता येईल व महिला स्वतःच्या कुटुंबाचा सांभाळ करू शकतील. या योजनेच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. राज्यातील महिलांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास होईल. योजनेच्या मदतीने आत्मनिर्भर भारत वाटचालीस चालना मिळेल. या योजनेअंतर्गत महिला सशक्तीकरणाला चालना मिळेल. महिलांच्या आर्थिक उत्पन्न वाढवण्यास मदत होईल. महिलांच्या कला कौशल्यात भर पडेल. राज्यातील महिलांचे जीवनमान सुधारेल. महिलांचा आत्मविश्वास वाढेल. महिला स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतील. आता आपण मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत आवश्यक पात्रता, नियम व अटी बघू. फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच शिलाई मशीन योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलेचे वय वीस वर्ष ते चाळीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक राहील. मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ चाळीस वर्ष वयावरील महिलांना घेता येणार नाही. एक लाख वीस हजारपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार महिलेकडे शिलाई मशीन चालवण्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक राहील. आर्थिकदृष्ट्या कमजोर गरीब वर्गातील महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. देशातील विधवा महिला व अपंग महिलांना या योजनेअंतर्गत प्राधान्य दिले जाईल. जर महिलेने याआधी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे एखाद्या योजनेअंतर्गत शिलाई मशीनचा लाभ मिळवला असल्यास अशा अर्जदार महिलेस या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार महिलेच्या घरातील कुणी सदस्य सरकारी नोकरी कार्यरत असता कामा नये. अर्जदार महिला विधवा असल्यास अशा महिलांना अर्जासोबत पतीचे मृत्यूपत्र जोडणे आवश्यक आहे. अर्जदार महिला अपंग असल्यास अशा महिलांना अर्जासोबत अपंग प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ पुरुषांना दिला जाणार नाही.
मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागतात ते बघू. अर्जदाराचे आधार कार्ड, लाभार्थ्याचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारापर्यंत असणे आवश्यक, जन्माचा दाखला, जन्म नोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळेचा दाखला, मोबाईल क्रमांक, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, अर्जदार महिला अपंग असल्यास अपंग असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक, अर्जदार महिला विधवा असल्यास पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र असणे आवश्यक, अर्जदाराचे महाराष्ट्र राज्यात रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक, रेशन कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, शिलाई मशीन चालवण्याचे प्रमाणपत्र. मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत अर्ज केलेला असल्यास अर्ज रद्द होण्याची कोणकोणती कारणे असू शकतात? अर्जात संपूर्ण माहिती भरली नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जात चुकीची माहिती भरली असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार महिला गरीब कुटुंबातील नसल्यास तसेच महिलेच्या घरातील एखादा सदस्य सरकारी नोकरीत कार्यरत असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार महिलेने याआधी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे एखाद्या योजनेअंतर्गत शिलाई मशीनचा लाभ घेतला असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार महिलेकडे शिवणयंत्र चालवण्याचे प्रमाणपत्र नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत नोंदणी कुठे करावयाची? या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला आपल्या जवळच्या नगरपालिका जिल्हा कार्यालयात महिला व बालकल्याण विकास विभागात जाऊन सदर योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून योग्य त्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडून सदर अर्ज जमा करावा व अर्जाची पोच पावती घ्यावी. संबंधित अधिकाऱ्याकडून तुमच्या अर्जाची पडताळणी करून तुम्हाला कळवण्यात येईल व शिलाई मशीनचे मोफत वाटप करण्यात येईल. जर तुम्हाला या योजनेची माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. आणि आपल्या Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.